बीड जिल्ह्यात पिण्याचे पाणी, चारा, रेशन संदर्भात तात्काळ उपाययोजना करा, असे निर्देश पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आज सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी
दुपारी 2 वाजता जिल्हा प्रशासनास दिले आहेत.
लोकसभेची निवडणूक, प्रचार आणि जबाबदारी अशी रणधुमाळी असली तरीही बीड जिल्हावासियांचे हित प्राधान्यक्रम असल्याने बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी सध्याच्या दुष्काळजन्य परिस्थितीत पिण्याच्या पाण्यासह आवश्यक त्या उपाययोजना तातडीने कार्यान्वित
करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला त्यांनी दिले आहेत.
सध्या निवडणूक आचारसंहिता लागू असल्याने प्रशासन स्तरावर बैठका घेण्यास मर्यादा असल्याने पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी तात्काळ उपाययोजनाबाबत जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क करून चर्चा केली आहे. तसेच पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर मंजूर करण्यात आलेले टँकर्स कमी पडत असल्यास लोकसंख्येच्या प्रमाणात टँकर्सची संख्या किंवा खेपा वाढवाव्यात. पाण्याचे स्रोत उपलब्ध नसलेल्या ठिकाणी नव्याने बोरवेल घेणे, उपलब्ध तलावातील पिण्यासाठी राखीव पाणी ठेवावे, यासह मजुरांना रेशन मिळेल अशी व्यवस्था करा, असे निर्देश बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी जिल्हाधिकारी दीपा मुंडे
यांना दिले आहेत.